Hi friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियामध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि माझा डोळा सुजलेला दिसतोय की काय काय समजेना, मला असं वाटतं सुजलाय तो. तर चला, आपल्याला जेवणाला सुरुवात करायची आहे. स्वरा तर आपली शाळेत गेली आहे आणि बघा मस्तपैकी उजेड पण झालेला आहे. डोळा खरंच सुजला असं वाटतंय मला, की जो झोपत न उठल्यावरती होतो, I don't know. आपल्याला बनवायचं आहे जेवणामध्ये मस्तपैकी. यार तुझ्या डोळ्याकडेच लक्ष जाते. भरता, वांग्याचा भरता. खूप दिवसाची इच्छा होती वांग्याचं भरतं बनवायचं. आमच्या घरात नॉर्मली आहेत ना खूप साऱ्या भाज्या आहेत ना ज्या बनतच नाही, बनत नाही म्हणजे आवडतच नाही. म्हणजे भेंडी, गवार, फ्लावर, कोबी, पापडी ती मला आवडते म्हणून जबरदस्ती घरातल्यांना खायला लागते. बीन्स, एवढ्याच भाज्या बनतात, त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या भाज्याच नसतात. आणि डाळ, कारण की भरपूर भाज्या ज्या आवडत नाही, भरपूर भाज्या आहेत ज्या घरात आवडतच नाही, त्यांना बळ जरी आपण जबरदस्ती चारलं ना तरी ती खाणार नाही. तर म्हटलं चला आज वांग्याचं भरीत बनवूया, त्यांना आवडू नाही तर नाही आवडू, आपण बनवूया, आपण आपल्यासाठी खाऊया. वांग्याचं भरीत कसं बनवायचं तुम्हाला दाखवते, चला. वांग्याला तेल लावलंय मस्तपैकी, मधीपैकी तेल लावलंय, मस्तपैकी चिरा पाडल्यात, आतमध्ये लसूण भरलंय आणि त्याला मस्तपैकी भाजून घेऊया. पीठ मळून झालेलं आहे आणि इकडे बघ आपलं वांग मस्तपैकी खरपूस भाजून निघालेलं आहे. याचं सगळं काळं काढून घ्यायचं वरचं, त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे त्याच्यामध्ये मसाला. लसूण बघा. हाय फ्रेंड्स, कामावरून आली आहे घरी आणि स्वराला विचारलं, स्वरा जे मी वांग्याचं भरीत बनवलं होतं ते तू खाल्लंस का? तर स्वराचं उत्तर तुम्हीच ऐका. स्वरा काय बोलते? स्वरा,
तुझ्या हातचं मी नाही खाणार.
जे तू वांग आणि कारलं बनवते ते मी कधीच नाही खाणार. म्हणजे वांग आणि कारलं तुम्ही खाणारच नाही, पण त्यातल्या त्यात ते जर तू बनवलं तर मी कधीच नाही खाणार. मग कुणाच्या हातचं खाणार? कुणाच्या हातचं खाणार?
आईच्या हातचं.
तिच्या आजीच्या, म्हणजे माझ्या आईच्या हातचं ती खाणार, कारण की ते कडू नाही बनत असं तिचं म्हणणं आहे. आणि वांग मी तुम्हाला सिरियसली सांगते, माझ्या घरात कोणत्या भाज्या आणावा आणि कोणत्या नाही आणाव्या हा मला प्रश्न पडतो. आमच्या ठरलेल्या भाज्या मी तुम्हाला सांगितलं ना, ठरलेल्या भाज्या आहेत कोणत्या? कोबी, फ्लावर, गवार, बीन्स, अजून बटाटा. त्या व्यतिरिक्त ह्या घरात भाज्या खातच नाही. सगळे मला म्हणतात, अगं बाई तू त्यांना खायला घाल तेव्हा ते खातील, पण यांना खायला घालायला बनवलं तरी ती खात नाही. तसंच असतं. मटकी एक वेळेस खाईन. सर तू कोणत्या भाज्या खाती ग?
सगळ्या.
सगळ्या भाज्या खाती? मेथी खायची नाही.
मी तर खाते की.
कधी खाती?
खाते.
मग का नाही आज खाल्लं वांग?
वांग तुझ्या हाताचं नाही आवडत बोलले ना.
वांग माझ्या हाताचं आवडत नाही. प्रश्न संपला. म्हणजे मम्मीला जेवण बनवता येत नाही याचा अर्थ असा आहे का?
हम्म.
हां, मम्मीला जेवण बनवता येत नाही याचा अर्थ असा आहे. आता मला जेवण बनवायला शिकायची गरज आहे. मी आता क्लास लावणार आहे. कुठं लावू क्लास?
आईकडं.
आईकडे क्लास लावायचा. ठीक आहे, चला. तिच्या आईकडे मला क्लास लावायचा, म्हणजे माझ्या आईकडे, तिच्या आजीकडे मला क्लास लावायचा. काय करीती स्वरा? अभ्यास करायचं नाव घे, अभ्यास करायचं नाव घे, अभ्यास करायचं नाव घे. अभ्यास करायचं म्हणलं का हिला नाकी नऊ येतात. अशी नाटकं करीती. स्वरा अभ्यास करा, अभ्यास कर म्हटलं ना अभ्यास. हिची अशी नाटकं आहेत बरं का हिची. आणि आता इतकी बोलत होती, इतकी बोलत होती ना ही, इतकी बोलत होती ना, इतकी बोलत होती ना ही. चावू नको अगं स्वरा, चावू नको. फायनली हात भेटला. अगं ए बाई, चावते काय मला? हा धर आता, धर आता, धर आता, धर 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 आता, धर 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 हात धर, हात धर, हात धर, हात धर, हात धर आता, हात धर, हात धर, हात धर, हात धर, धर हात, धर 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 धर. चला धर हात, धर धर धर. शोध शोध माझा हात. अरे हा स्वर ऐ गो, स्वर चावते काय पा, वेडी आहेस का? चावते बघ, तुझ्या नावाला चावलीस तू.
मला बोलते तू मला आहे ना सोडून दे म्हणती. म्हटलं टीचर आहे ना तुला अभ्यास नाही करत म्हणून टीचर मला ओरडते. तर म्हटलं नाही सांगणार, ठीक आहे चल. मंजुलिका आहे तू? काय बडबड करत होती स्वरा तू?
बारीक पाई मला कचऱ्यात काय टाकू दिलं.
काय मंजुलिका मंजुलिका बनली बारीकपणी. काय म्हणती स्वरा?
मला कचऱ्यात काय टाकू दिलं.
आणि कचऱ्यात टाकून दिलं असतं तर काय करायचं होतं?
काय नाही.
हिला लहानपणी कचऱ्यात टाकून द्यायला पाहिजे होतं असं हिचं म्हणणं होतं. कुणी पण तुला उचलून घेऊन गेलं असतं मग.
जाऊ दे ना मग.
मग मला स्वरा, मला त्रास कुणी दिला असता?
दुसऱ्या पोराने.
दुसऱ्या पोरांनी? कोणत्या पोरांनी? तू तर एकटंच कार्टून आहे माझं त्रास देणार. कशी म्हणत होती आता परत एकदा म्हण.
मला कचऱ्यात काय टाकू दिलं.
काय म्हणते तिचं तिला माहिती. चला की बघा स्वरा गपगा मटकी रात्री भिजत घातली होती मस्तपैकी. आता रात्र झाली, म्हणजे काल रात्री आपण भिजत घातलेली, आता सकाळी तिला पाण्यातनं काढली. आता बघा तिला किती मस्त मोड आलेले आहेत, मस्तपैकी मोड आलेत मटकीला. याच्यासाठी मला फडक्यात बिडक्यात घालून ठेवायची काही गरज नाही. मटकी मस्त चाळणीत ठेवली तरी मस्त मोड येतो. हे पाणी आहे ना गरम करायला ठेवलेलं आहे नाही, आणि मला असं वाटतं हे उतू गेले, उतू गेले ना, उतू गेलेच आहे. आता हिला विचारते मी, स्वरा इकडे लवकर ये.
हा? काय?
पाणी उतू गेलं, पाणी उतू गेलं, कसं गेलं?
अरे हा, मी ऐक मी ना
ये लवकर ये स्वरा, लवकर ये. चल इथं काय झालं नक्की सांगायचं. काय झालं इथं?
पाण्यावर अगाई होते माहिती आहे.
काय?
मी घड्याळाकडे बघत होते, पाणी तापायचं वेट करत होते. पण आहे ना, मी जोपर्यंत गॅस बंद करायला अशी अशी गॅस बंद करायला येतच होते की तोपर्यंत पाणी खाली पडलं.
कसं काय?
त्याच्यात माझी काही चुकी आहे.
मग याचा अर्थ तू काय करीत असेल?
मी घड्याळाकडे लक्ष देते, पाणी तापायचा वेट करत होते की आत्ताच तापन मगच तापन म्हणून.
अच्छा, म्हणजे तू कंटिन्यू घड्याळाकडे बघत होती?
हा.
कंटिन्यू. आणि मोबाईल?
मोबाईलला तर मी लांबच ठेवलेलं बाबा, मोबाईलला हात नाही लावायचा.
तू जे बोलतीये ना त्याच्यावरती मला बिलकुल म्हणजे बिलकुल विश्वास नाही, आणि हसू तर बिलकुल नको तू.
मी खरं बोलते मम्मी, विश्वास ठेवायचा आपल्यांवर, विश्वास ठेवायचा.
आपल्यांवर विश्वास ठेवायचा. आपल्यांनी गॅस वाया घालवला तरी चालेल, पण आपल्यांवर विश्वास ठेवायचा.
गॅस वाया नाही गेला, मी तुला बोलते ना ते. मी असं इथपर्यंत पोहोचले तर पाणी पडलं, माझी चुकी आहे का?
पाणी पाणी तू यायच्या आधीच उतू गेलं नाही का?
हम्म.
पाणी उतू गेलं. मम्मीने नवीन शब्द शोधलाय. मम्मी पण शहाणी तुझ्यासारखी.
त्यात माझी काय चुकी आहे?
तुझी काहीच चुकी नसती का? सगळी चुकी मम्मीचीच आहे.
तुझी पण नाही, गॅसची चुकी.
गॅसची चुकी आहे?
हम्म.
कशी काय?
मी इथपर्यंत आल्यावर त्याला का उतू जायचं होतं?
<laughs> उतू जायचं होतं.
मग तेच त्याला का खाली पडायचं होतं?
पाणी उकळलं होतं.
त्याची चुकी आहे ना, तो गॅस बदल.
अच्छा, म्हणजे गॅस बदलून अजून 2 महिने नाही झाले. तुझ्यासाठी मी तो गॅस बदलू माझा.
3 महिने झाले.
3 महिने झाले तेच ना. मग नवीन अजून त्याचं दिवाळीला सुद्धा 3 महिने झाले नसेल.
असं करायला लागतं.
कसं करायला लागतं?
गॅस बदल लागतो, गॅसचं लई झाले.
अच्छा.
गॅस बदल हं?
हां, मी काय म्हणते, तू कामाला जाशील ना?
हं?
जाशील ना कामाला?
हं?
आता शाळेला सुट्टी लागल्यावर कामाला जा. हं? आणि मग मी तो पेमेंट येईल ना तुझा.
हं. राहू दे, नको घेऊ गॅस. हा चांगला आहे, हा चांगला आहे, लई चांगला आहे ग बिचाऱ्याने लई साथ दिली. राहू दे आता, तो साथ देईल आपल्याला.
टॉपिक गॅसचा नव्हता, तू इकडे ये स्वरा. टॉपिक गॅसचा नव्हता, टॉपिक गॅसचा बिलकुल नव्हता. टॉपिक गॅसचा नव्हता, टॉपिक पाण्याचा होता. पाणी खाली कसं सांडलं, गॅसवरती कसं पडलं?
अरे मग पाणी कशावर होतं?
गॅसवरती.
गॅस कशावर चालतो?
गॅस कशावरती चालतो म्हणजे?
कशावर चालतो तो?
सिलेंडरवरती.
हा, मग सिलेंडरला बदल, सिलेंडरची चुकी आहे.
हां, पण तुझी काहीच चुकी नाही.
काहीच चुकी नाही माझी.
आणि सिलेंडर एका महिन्याच्या आत संपल्यावर पैसे कोण भरणार त्याचं? भरून कोण आणि आणणार?
पप्पा.
पप्पा आणणार. पप्पाकडे जास्त पैसे आहे, तू 15 दिवसात गॅस संपवशील आणि पप्पा भरून आणीन. हां, बापाला सांग चांगली 2-4 लाखाची नोकरी पकड. काय बोलायचं हिला? गॅसची चुकी, सिलेंडरची चुकी. अरे काय लॉजिक आहे यांचं बाबा, लहान पोरांचं काय लॉजिक असतं? यांच्या चुक्या यांना मानायच्याच नसतात. आम्ही केलंच नाही. बस आता तेवढंच राहिले. चला, हिच्या नादी लागणं म्हणजे आपलं हे नसलेलं डोकं <laughs> फोडून घेण्यासारखं आहे. ते ग जेवण बनवू द्या.